हे आहे soyachunks चे cutlet. कटलेट्स पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटले असेल ना? चला तर पाहूया ही dish. प्रथम मी soyachunks दोन कप पाण्यामध्ये उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर एक बटाटा आणि दोन गाजर खिसून घेतलेले आहेत. आता त्यानंतर चवीनुसार मीठ टाकत आहे. आता हे सर्व मी मिक्सअप करून घेत आहे, जेणेकरून मिठाचे पाणी त्याला लागेल व अजूनही छान त्याची चव होईल. उकडून घेतलेले soyachunks मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. त्यानंतर दोन मिरच्या त्यामध्ये मी टाकून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे मिक्सरला मी वाटून घेतलेले आहे. मिक्सरला बारीक केलेले soyachunks आणि मिरची त्यामध्ये आता मी टाकत आहे. एक चमचा लाल तिखट टाकत आहे. एक चमचा ऑर्गॅनो टाकून घेत आहे. एक चमचा आले लसूण पेस्ट त्यामध्ये टाकत आहे. थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये टाकत आहे. एक कप मैदा त्यामध्ये आता मी थोडंसं टाकत आहे. छान असं हलवून घेत आहे. अशा प्रकारे छान असे मिक्सअप करून घेतलेले आहे. आता याची छान असं गोळा करून थोडंसं चपटं करून घेत आहे त्याला. अशा प्रकारे छान असा गोल आकार तयार झालेला आहे सर्वांचे. मंद आचेवर पॅन ठेवून थोडंसं तेल टाकत आहे मी. गोल आकार दिलेल्या cutletला मी आता छान असं शालो फ्राय करून घेणार आहे. पाच ते सहा कटलेट्स मी एकदमच शालो फ्राय करत आहे, बघू शकता तुम्ही. मागची बाजू छान अशी फ्राय झालेली आहे. आता मी त्याला पलटी मारून घेत आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ही माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा. तयार आहेत आपले प्रोटीनयुक्त soyachunks चे cutlet. धन्यवाद.